नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar seven rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपण सर्वांचं मनापासून स्वागत करते. पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पंचमहाभूतांचे अधिपती म्हणजेच भगवान शिव. भारतात पंचमहाभूत शंकराची भव्य आणि वैशिष्ट्यपूर्ण मंदिरे आहेत. ही मंदिरे अतिशय प्राचीन असून त्यांचा पंचमहाभूतांशी आणि एकमेकांशी विशिष्ट संबंध आहे. जमिनीच्या काही हजार चौरस किलोमीटर पसरलेल्या भूभागावर पंचमहाभूतांच्या पाच शिवमंदिरांचा अद्भुत पट मांडलेला आहे. या मंदिरांची अशी काही रहस्य आहेत ज्यावर अजूनही संशोधन सुरूच आहे. पंचमहाभूतांच्या या पाच शिवमंदिरांपैकी तीन मंदिरे म्हणजेच वायुतत्वाचे श्री कालहस्ती मंदिर चित्तूर, पृथ्वी तत्वाचे श्री एकंबरेश्वर मंदिर कांचीपुरम आणि आकाश तत्वाचे श्री थिलई नटराज मंदिर चिदंबरम ही तीनही मंदिरे एकाच रेखांश म्हणजेच एकाच लॉन्जिट्यूडवर आहेत. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ही तीनही मंदिरे एकमेकांपासून अनेक किलोमीटर दूर असूनही एकाच रेषेत आहेत, कारण या तीनही मंदिरांचे रेखांश एकोणऐंशी पूर्णांक एकोणसत्तर पूर्व हेच आहे. जलतत्वाचे जंबुकेश्वर मंदिर त्रिची आणि अग्नितत्वाचे अरुणाचलेश्वर मंदिर तिरुवण्णामलाई ही दोन मंदिरे या तीन मंदिरांशी विशिष्ट कोन करून आहेत. ही मंदिरे पाहिल्यानंतर भारतीय स्थापत्यशास्त्र किती अद्भुत आणि महान आहे याची कल्पना आपल्याला येते. भगवान शंकरांच्या या प्राचीन, भव्य, दिव्य आणि अद्भुत मंदिरांचे दर्शन तुम्हाला घ्यायचे असेल तर वाट कसली बघताय? किरण टूर्सच्या पंचमहाभूत तत्वे मंदिर दर्शन या सहलीचा जरूर अनुभव घ्या, तेही खिशाला परवडणाऱ्या किमतीत. ही दर्शन सहल सुरू होत आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. या सहलीत पंचमहाभूत तत्वे मंदिरांबरोबरच चेन्नई, मदुराई, कुंभकोणम, वेल्लोर, तिरुपती येथील प्रेक्षणीय स्थळे, त्याचबरोबर राजराजेश्वर, श्रीरंगनाथ, वरदराजा यांसारखी वैशिष्ट्यपूर्ण मंदिरेही आपणास पाहावयास मिळणार आहेत. मग आहे की नाही तुमचा दुहेरी फायदा? एवढंच काय तर स्थानिक रुचकर आणि स्वादिष्ट पाककृतींचा आस्वादही आपणास घेता येणार आहे. ही दर्शन सहल सात दिवसांची आहे. या सहलीत तुम्हाला विमान प्रवासाचा देखील अनुभव घेता येणार आहे. आयोजकांना शक्य झाल्यास कॉम्प्लिमेंटरी गिफ्ट म्हणून तिरुपती बालाजीचे दर्शनही आपणास घडू शकते. मग मित्रांनो, वाट कसली बघताय? स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर किरण टूर्सशी आजच संपर्क साधा आणि पंचमहाभूत तत्वे मंदिर दर्शन ही दर्शन सहल लवकरात लवकर बुक करा.